तर मित्रांनो, आज होता सॅटर्डे, दोघं पण रूमवर होतो. मस्तपैकी 10 वाजता उठलो, तोपर्यंत डोक्यात आलं सिंहगडला जायचं आहे. चला म्हटलं निकल्याला चला. मग आता आम्ही सिंहगडला चाललेलो आहे. व्हिडिओ कसा होतोय काय होतोय बघा तुम्ही, मस्तपैकी व्हिडिओ बनवू.
संपला विषय.
तर बघा, ह्याच्याकडे लायसन नाही, गाडी चालवायला आहे. मला म्हणतोय पोलिसांनी अडवलं तर आजारी पडायचं नाटक कर बरं.
तू तू त्यांना काय सांग माहिती का? साहेब म्हणायचं माझ्या छातीत चक्कर मारायला.
क्या बोला तूने?
साहेब सोडतील तुला, नको टेन्शन घेऊ बस.
बघा, हे असं करायला लागतंय काहीतरी.
बड़ा हरामी हो बेटा.
रस्ता चुकलाय बघा आमचा. सिंहगडपासून 20 किलोमीटर पुढं आलोय आम्ही. SINHGAD राहिले पाठीमागं. पानशेत रोडला लागलोय 20 किलोमीटर पुढं, पानशेत राहिले 4 किलोमीटर.
Sorry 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 sorry. चल चल जाऊ चल.
चला जाऊ माग आता काय आहे, बस चला. अयो, SINHGAD आहे.
गाईस, SINHGAD महाराजांचा किल्ला. आपण थोड्याच वेळात गडावरती पोहोचत आहे, तर तुम्ही व्ह्यू बघू शकता. आम्हाला व्ह्यूच दिसला नाही. तर भावानो, आपण आलोय आता गडावर. शुभम भाई, एकच भाई शुभम भाई. भावना आजीचा स्ट्रगल बघू शकताय. पायथ्याशी आल्या आल्याच एवढं काय काय भेटतंय. खाऊन बघा एकदा, मज्जा येईल. आपण आलो गडाच्या पायथ्याशी. Pune दरवाजा म्हणून नाव आहे.
तर भावांनो, आता आपण आलोय Pune दरवाजापाशी. इथून स्टार्ट होतं वरती जायला. चला, आपण पुढचा व्ह्यू दाखवतो तुम्हाला. बघू शकताय तुम्ही. हा दुसरा दरवाजा. कुल्फीवाले तात्या. आम्ही चाललोय आता दोघ जण. गँग. हा गडाचा तिसरा दरवाजा आहे.
इथं घे, इथं निघला व्हिडिओ.
टोटल 3 दरवाजे आहेत.
निघला इथं व्हिडिओ वीक माझा.
शुभम भाईचा व्हिडिओ घ्यायचा आहे. चल चलो गाईज. कुल्फीवाले तात्या टू. कुल्फी कुठे? हा चल. इथं काय होतं रे शुभ्या? ते हे ना. तर भावांनो, हे आपल्या सिंहगडावरील ना इथं सर्व जो काय दारुगोळा आहे ना सगळा इथं ठेवला होता. शुभमभाईचा फोटो काढायचा आहे, पण मी व्हिडिओ चालू केला. गंमत बघा. अलीकडं स्माइल दे. दुसरी दे पोज. हा पाहिजे. शुभम भाई, एकच भाई, शुभम भाई. अभी बहुत दूर जाना है, इतना दूर, इतना दूर चढ़ना है हमें. भावांनो, चढ शुभ्या. बघू शकताय ना जरा भावांनो, हे आपल्या सिंहगडावरील तोफ बघू शकताय. हा आहे नजर, संपूर्ण व्ह्यू दिसतोय सगळा. शुभम भाई. भावांनो, हा सगळ्यात जुना वाडा आहे.
चष्मेची एक खासियत आहे, कोणाकडे बघतोय कळत नाही.
बात तो सही है.
भावांनो, आता आम्ही ना तानाजी मालुसरे यांचा समाधीपाशी चाललोय. तर आपण त्यांच्या समाधीपाशी जाऊ आणि दर्शन घेऊ. चला गाईज. गाईज, आत आलेलो आहे.
गनिमी कावा म्हणजे हरत आलेलं युद्ध आणि संपत आलेला खेळ जे पलटून जिंकतात त्याला गनिमी कावा असे म्हणतात. आपला खेळ इथं
इथे थोडासा अंधार आहे, अंधार आहे. इकडे काढा या इकडे.
भावांनो, हा किल्ला मिळवण्यासाठी ह्या <clears throat> मावळ्यांनी यांचं बलिदान दिलं. त्यांच्या या मूर्त्या इथं स्थापित केल्या आहेत, बघू शकता. हे बघा दृश्य. इथं तानाजी मालुसरांनी विडा उचलला होता की मी तुम्हाला हा किल्ला मिळवून देतो म्हणून. आता आमचं दर्शन झालेलं घेऊन, तर आम्ही आता थोडं भोजन करणार आहोत. तर <laughs> आम्ही भोजन करास जात आहे.
खालीच जात आहोत आम्ही.
हे गडावरील खाऊ गल्ली आहे. इथे तुम्हाला खूप काय काय खायला भेटेल.
आम्ही ना आम्ही लय ताडमध्ये चाललोय.
सगळं आहे इथं, खेळणी बिळणी सगळे भेटतात. खायला भरपूर काय काय.
या बसायला जागा आहे सावलीला आणि गरम भेटणार या तुमका भाकरी.
भरपूर काय खाण्यासाठी आहे इथं. तुम्ही खाऊन घ्या सगळे येऊन, तोंडाला पाणी सुटेल तुमच्या.
मसाला कैरी, पेरू, पायनॅपल, भुट्टा गरम, गरम, कॉर्न चाट है.
सगळ्या गोष्टी भेटतात. कॅप.
त्याला
आता जेवायचं म्हणते. काय करता तुम्ही? भूक लागली असेल तर इथे येऊ शकता तुम्ही खायला.
भूक लागली असेल तर.
भूक लागली असेल तरच या, उगाच येऊ नका. पण नक्की इथलं खाऊन बघा बरं का. भावांनो, नजारा बघू शकता तुम्ही.
काय वाटतं पिंड.
तर भावांनो, आम्ही आता भजी खाणार आहे, मस्त भजी खाणार आहे आता, भजी आणि दही. तर ही आहे घोड्यांची पागा. तर चला, मी तुम्हाला दाखवतो घोड्यांची पागा कशी असते. तर तुम्ही बघू शकता, इथे घोडे बांधले जात होते महाराजांनी. त्यांना पाणी प्यायसाठी तिथं छोटासा खड्डा पण आहे. तर भावांनो, आम्ही आता <clears throat> चाललोय. आता झालेला आहे बऱ्यापैकी शूट वगैरे झालंय, दर्शन वगैरे घेतलं आम्ही. तुम्हाला व्हिडिओत नक्की बघायला भेटेल की आम्ही काय काय दाखवलं, काय नाही. तर चला, भेटू आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye guys.